तर नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून अतिवृष्टी झाल्यापासून शेतकऱ्यांची फक्त एकच आशा आहे, ते म्हणजे आपल्याला कर्जमाफी मिळेल का नाही. तर तुर्तास मुख्यमंत्र्यांनी काही अहवालामध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत असं काही आश्वासन दिल्यानुसार शेतकरी आशा लावूनच बसलेला आहे. तरीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हणजे देवाभावाने ते बावीसशे कोटीची काहीतरी तरतूद केलेलं असलं देखील एक हेक्टरी आणि एकरी किती हजार रुपये मिळणार अजूनही तुर्तास काही कळालं नाही. त्यामुळे आता राज्य सरकारने कर्जमाफी करण्याचे आश्वासन तर दिलेलंच होते, पण तेवढ्यातच काही देवाभावाने ह्या सर्व गोष्टीवर ॲक्शन घेतली होती. केंद्र सरकारकडे म्हणजे पंतप्रधानांकडे राज आपले देवाभावाने त्यांच्याकडे मागणी साकडं घातलेलं आहे. कारण या सर्व पूर परिस्थितीमध्ये मराठवाडा असो किंवा सोलापूर किंवा सर्व काही शेतकऱ्यांची काही अडचण असेल, जनावरांचे नुकसान, शेतीचे नुकसान, सोयाबीनचे पिकं हे सर्व काही उद्ध्वस्त झालेले आहेत, घरं, या सर्व काही पार्श्वभूमीवर आपल्या देवाभावाने काय केलं आहे हे पाहूया. कारण गेल्या काही दोन दिवसामध्ये एक तास चर्चा देवभावांची पंतप्रधानांशी झालेली होती. या चर्चेमध्ये काही आता उधाण आलेलं आहे. येणाऱ्या काही दसरा आणि दिवाळीमध्ये अक्षरशः या अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या हातातील काही दसरा आणि दिवाळीमध्ये आपल्याला काहीतरी सोन्याचा घास मिळेल, पण पिके काही सर्व घेऊन गेले सरकारने. मग असं काही सर्व गोष्टी घडत असताना देखील मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांशी केंद्र सरकारमध्ये काय साकडं आणि काय मागणी घातलेलं आहे त्याचा प्रस्ताव आणि त्याचे लवकरात लवकर आपल्याला त्याची निधी काय मिळणार आहे ते सर्व गोष्टी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी काही खूप इन इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. तर देवाभावाने गेलेल्या काही अतिवृष्टीच्या कचाट्यामध्ये सापडलेल्या एका महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलेलं आहे. आपले काही मुख्यमंत्री देव देवाभावाने त्यांना एक लेखी अर्ज करून पत्र देऊन आपल्या महाराष्ट्रामध्ये पूर पूर परिस्थिती अतिवृष्टीचा आढावा त्यांनी नक्कीच घेणार आहे. पुढच्या महिन्या पुढच्या महिन्यामध्ये आठ तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या महाराष्ट्राचा दौरा करणार आहेत. त्या देखील काहीतरी आपल्याला मिळण्याची शक्यता आहे आणि कर्जमाफी मिळणार का नाही ही त्यावर आता तोडगा लवकरात लवकर आता निघणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आधी खूपच चांगला होणार आहे. त्यामुळे बघा पुढे काय होतं. फडणवीस यांनी शुक्रवारी दिलेल्या होत्या पुरामुळे झालेल्या नुकसानाचे आढावा घेतलेला आहे. सर्व नेते मंडळी, सर्व सरकार आता जागं झालेलं आहे. प्रत्येक नेते दौरा करत आहेत. प्रत्येक गावाचे मराठवाडा असो किंवा जिथं पूरवृष्टी झालेला आहे तिथे सर्वांनी भेटी देऊन आश्वासन करण्याचा निर्णय दिलेला आहे. तरी बघूया पुढे सरकार लवकर त्याचा अहवाल केंद्राला पाठवणार होता, त्यामुळे केंद्राकडे मदतीला दिलेला जाईल. मुख्यमंत्री यांची सांगितलेले होते की मुख्यमंत्री फडणवीस शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन महाराष्ट्रातील पूर परिस्थिती, पाऊस या शेतकऱ्यांचे झालेल्या नुकसानाचे यावेळी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री स्वाक्षरी सही घेऊन भरीव मदतीचे निवेदन पंतप्रधानांना देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांशी पाठीशी केंद्र सरकारने खंबीरपणे उभा आहे असं देवाभावाने आपल्याला सांगितलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये कळेलच कर्जमाफी होणार आहे आणि हेक्टरी किती आपल्याला हजारांची मदत किंवा लाखोची मदत होणार आहे. तसंच गेल्या काही घरामध्ये काही आपल्याला म घरांची काही नुकसानी झालेलं आहे, जेव्हा खाण्याचे आहे. तसंच अजित पवार अजितदादांनी आपल्याला म प्रत्येकी पाच हजार रुपये आणि दहा किलो धान्य असं काही आश्वासन दिलेलं होतं. त्यानुसार आता देवाभावाने दिलेल्या मुख्यमंत्री फडणवीस यांची कर्जमाफी करणार का नाही, असं शेतकऱ्याची कर्जमाफी करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. भाजपने जाहीर दरम्यानमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आश्वासन दिलेले होते. या सरकार आपल्या शब्दावर कायम ठाम आहे. मात्र त्यांची समिती केंद्र राज्य सरकारने त्यांची समिती स्थापन केलेली आहे. येणाऱ्या काही सर्व दौरे झाल्यानंतर आणि हे सर्व काही यांचा अहवाल घेऊन मग केंद्र सरकार अहवाल राज्य आपलं के राज्य सरकारकडे देणार, मग त्यावर काही तोडगा मिळणार शक्यतो सकारात्मक भूमिका घेणार ही सरकार तर नक्की आहे. कारण या सर्व अभ्यास करत असताना देखील मात्र सध्या शेतकऱ्यांची तातडीची मदत करण्याची गरज आहे. सरकार यावर काम काय करत आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं. मुख्यमंत्र्यांनी देवाभावाने शुक्रवारी नवी दिल्ली येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीची झालेल्या नुकसानाची माहिती दिली. यावर उद्धव ठाकरेंनी देखील मित्रांनो यावर शब्द त्यांनी निशाणा साधला आहे. मुख्य उद्धव उद्धव ठाकरे असं म्हणत आहेत की तुम्ही कर्जमाफी द्या आणि सर्व काही शेतकऱ्यांची भरपाई देण्याची मंजूर करावी, असं काही सर्व गोष्टी होत आहे. तर पंतप्रधानांनी मुंबई दौरा आठ ते नऊ ऑक्टोबरमध्ये करण्यात येणार आहे. गडचिरोली आता होणार मित्रांनो पोलाद सिटी म्हणजे मित्रांनो त्या दरम्यान देखील आपल्याला काही उद्योगधंदे महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहेत. त्यामुळे सर्व काही गोष्टी आपल्याला आता मिळणार आहेत. कर्जमाफीबद्दल मित्रांनो सकारात्मक भूमिका केंद्र सरकारची आहे. त्यामुळे शेतकरी आणि बळीराजा तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. येणाऱ्या काळामध्येच आपल्याला सर्व आपल्या आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर ते मध्ये आणि ते निधी पडण्याची लवकरच बुंबा होणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ कसं वाटला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.